आम्ही शेतकरी.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. आजच्या आपल्या माझं घर माझं शेत या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. शेतकरी बंधूंनो, तुम्हाला आठवत असेल तर मागच्या भागात गोदाम पावती व्यवस्थापन याच्याविषयी आपण प्रशांत चासकर सरांशी बोललो होतो आणि आजचा जो आपला कार्यक्रम आहे हा ह्याच गोदाम पावती योजनेविषयीच आहे आणि ह्या योजनेचा लाभ घेऊन ज्यांनी स्वतःची एक यशोगाथा तयार केलेली आहे अशा शेतकऱ्यांशी आज आपण संवाद साधणार आहोत. गोदाम पावती व्यवसाय सुरू करणारे प्रयोगशील शेतकरी महेंद्र बनशी धुमाळ, राहणार तेलगाव, तालुका धारूर, जिल्हा बीड यांच्याशी आज आपण संवाद साधणार आहोत. तर गोदाम पावती व्यवसाय यांनी कसा सुरू केला, त्यामागची काय काय कारणं होती, या प्रकल्पामुळे त्यांच्या भागातील शेतकऱ्यांना कशा प्रकारे फायदा झाला, त्यांनी उभारलेल्या प्रकल्पामध्ये भविष्यातील त्यांचे काय काय नियोजन आणि काय काय आणखीन संधी आहेत याच्याविषयी आज आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत. तर सर्वप्रथम महेंद्र दादा, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या या कार्यक्रमामध्ये.
धन्यवाद.
तर दादा, हा गोदाम पावती व्यवसाय सुरू करण्याची जी कल्पना होती ती तुम्हाला कशी सुचली याच्याविषयी आम्हाला थोडं सुरुवातीला सांगा, कारण तसं तुम्ही शेतकरी आहात आणि त्यातही तुमचे विविध प्रयोग सुरू होते, बरेचसे पिकं तुम्ही घेत होतात, पण या गोदाम व्यवसायाकडे आपण वळावं असं तुम्हाला कधी वाटलं, केव्हा वाटलं आणि ह्याची सुरुवात कशी झाली याच्याविषयी आम्हाला सांगावं.
आम्ही शेतकरी कुटुंबात जन्मलो असल्यामुळे शेतीशी आमचं लहानपणापासूनच नातं होतं. त्या अनुषंगाने लहानपणापासून शेती करत असताना शेतीचं उत्पादन झाल्यावर आम्ही वडिलाबरोबर ते विकण्यासाठी जायचो. आता त्यावेळेला 20 ते 22 किलोमीटरचं अंतर होतं ते, मग तिथं जायचो, सकाळी जाऊन तिथं माल टाकायचा, माल टाकल्यावर दुपारी बीट यायचं. परंतु ज्या वेळेला आम्ही मालाच्या अगोदर भाव जास्त असायचे, पण ज्या वेळेला माल ज्या वेळेला निकायला येईल त्या दिवशी बहुतांश कमी भाव असायचे. त्याचबरोबर त्याची क्रमांक 1 क्रमांक 2 अशी प्रतवारी व्हायची.
अच्छा.
आणि बऱ्याच वेळेला अशा अडचणी असायची की त्या वेळेला माल विकावाच लागायचा.
बरोबर.
आणि मग त्यानंतर मग त्याला आपण आज अर्थशास्त्रामध्ये फोर्सड सेल किंवा त्याला आपण म्हणतो की बळजबरीनं विकणं हे अपरिहार्य होतं.
हम्म. बरोबर.
कारण शेतकरी हे उत्पादन विभाजन विनिमय उपभोगाचं एक चक्र असतं.
हम्म, हम्म.
तर माल उत्पादित झाल्यावर विकणे तर मोठ्या शेतकरी आर्थिक संकटात, शिवाय ग्रामीण भागामध्ये त्याच्या शास्त्रोक्त साठवणुकीच्या सुविधा नसतात. आणि ज्या वेळेला मी कृषी अर्थशास्त्राचा अभ्यास करत होतो त्यावेळेला भारतातील विपणन व्यवस्था याचा मी अभ्यास केला आणि प्रत्यक्ष आपल्या शेतीमध्ये बघितलेलं आणि अभ्यासात शिकलेलं याच्यातून आपण काहीतरी प्रेरणा घेऊन एक शास्त्रोक्त पद्धतीचं एखादं गोडाऊन आपल्या ग्रामीण भागात दिलं पाहिजे.
हम्म, हम्म.
ह्या सुविधा आपल्याला 20 ते 25 किलोमीटर होतात, त्याच्याऐवजी ते आपल्या जवळच्या परिसरात मिळाले पाहिजे आणि आपला वेळ, पैसा, श्रम वाचलं पाहिजे. आणि दुसरं म्हणजे की शास्त्रोक्त पद्धतीने मालाची साठवणूक करून मालाची नासाडी टाळणं त्याचबरोबर मालाला चांगला भाव मिळवून देणं आणि तोपर्यंत आपल्याला जी पैशाची गरज असती ती शेतमाल तारणाच्या माध्यमातून मागवणं, म्हणजे स्वच्छता, प्रतवारी ह्या ज्या विविध प्रक्रियामधून प्रति 1 ते 5% मूल्यवर्धन आणि भावाचा फायदा मिळण्याचा 10% असं 15 ते 20% शेतमालाचं मूल्यवर्धन करण्याचा मी मनाशी बाळगलं आणि हा प्रकल्प 2014 मध्ये ग्रामीण भागात सुरू केला.
खूप छान. म्हणजे तुम्हाला वाटलं की एक गोडाऊनची गरज आहे आपल्या भागाच्या शेतकऱ्यांसाठी आणि स्वतःसाठीही, आणि म्हणून मग त्या संकल्पनेतून तुम्ही हा व्यवसाय सुरू केला.
आणि प्रत्यक्ष आपल्या शेतीचा अनुभव आणि शिक्षणाचा ह्याची आम्ही सांगड घातली. Learn by doing and seeing is believing म्हणतो आपण त्याला.
वा वा, मस्त. आणि तसं तुम्ही कृषी पदवीधर आहात स्वतः?
हा, उच्च पदवीधर, MSc कृषी.
वा, खूप छान. दादा, गोदाम पावती ही योजना सरकारतर्फे सुरू आहे, याच्याविषयी कधी तुम्हाला कळालं आणि मग त्याचं मग रूपांतर तुम्ही या व्यवसायामध्ये कसं केलं, याच्याविषयी आम्हाला सांगा.
तर महाराष्ट्रामध्ये गोदाम पावतीबाबतचा मुंबई वखार अधिनियम 1959 होता. 2007 मध्ये केंद्र शासनाने केंद्रीय वखार अधिनियम केला व 25 ऑक्टोबर 2010ला तो त्याची अंमलबजावणी सुरू झाली. तर त्यावेळेला वखारामध्ये वेगवेगळे प्रवाह होते आणि लॉजिस्टिक पार्कची एक नवीन आधुनिक संकल्पना येत होत्या. ते मी बऱ्याच पेपरच्या कात्रणामध्ये, अभ्यासामध्ये पाहिलं आणि ते पाहिल्यानंतर आपण देखील हा व्यवसाय एका आपल्या इकडे क्षेत्रामध्ये केला पाहिजे. आणि मग 2014 मध्ये आम्ही 1000 मेट्रिक टनचं ग्रामीण गोदाम उभारलं.
वा वा.
एक तेलगावमध्ये कोणत्याही प्रकारचे एक म्हणजे मोंडा नाही, काही नसताना एक ती एक मोठं एक आव्हानच होतं. कृषी परवाना नाही, म्हणजे खूप मोठ्या मूलभूत सुविधांचा अभाव होता. दुसरी गोष्ट आर्थिकचा होता आणि तिसरी गोष्ट बाजार व्यवस्थेचा होता. तरी आम्ही ह्या अडचणीमध्ये संधी शोधली आणि एक सामाजिक उत्तरदायित्वाच्या माध्यमातून वडिलाच्या नावाने हा प्रकल्प उभा करण्याचा मानस केला आणि त्याला सर्व घरातल्या कुटुंबांनी आणि आमच्या मित्र नातेवाईकांनी मदत केली.
बरोबर. वा वा.
आणि जवळपास महाराष्ट्र ग्रामीण बँकेच्या मदतीनं 36 लाख रुपयाचा 1000 मेट्रिक टनचा आम्ही प्रकल्प उभा केला. त्याच्यामध्ये 28 लक्ष कर्ज होतं आणि 8 लाख रुपये लक्ष रुपये त्याच्यातलं आमचा स्वनिधी होता. 14 ते 18 मध्ये 13-13.5% व्याजदर असूनही आम्ही ते मुदतीमध्ये आम्ही पूर्ण केला.
वा
आणि मग एक आमच्या बँकेने एक आमचा प्रामाणिकपणा, आमचं समजायचं जिद्द, चिकाटी, अडचणीवर मात करण्याची संधी यांचं एक जवळून अभ्यास करून आमच्याविषयी सहानुभूतीनं नवीन प्रकल्पाला आम्हाला प्रेरणा दिली. संकुलाची एक उभारणी केली आणि सर्वांच्या ह्याच्या मदतीतून बँकेने महाराष्ट्र ग्रामीणने आमची दखल घेऊन 2023मध्ये 5000 मेट्रिक टन क्षमतेचे 3 गोडाऊन, 2000चे 2 आणि 1, आणि एक स्वच्छता प्रतवारी क्लिनिंग, ग्रेडिंग, पॅकेजिंग, लेबलिंगचा प्रोजेक्ट हा खूप मोठा भव्य दिव्य प्रकल्प एकाच दिवसामध्ये मंजुरी दिली.
वा
आणि आज तो प्रकल्प आम्ही अनेक अडचणीवर मात करून, अडचणीमध्ये संधी शोधून, मोठी जोखीम पत्करून सामाजिक उत्तरदायित्वाच्या व आपल्या शिक्षण, ज्ञान, प्रशिक्षणाचा अनुभव व्हावा, सर्व समाजाला मिळावा ह्या उदात्त भावनेतून उभा केला आणि कार्यान्वित केला.
वा वा. दादा, तुम्ही हे सगळं सांगतायत तर असं वाटतंय की अशक्यही तुम्ही शक्य केलेलं आहे खरंच.
केल्याने होत आहे रे, आधी केलेच पाहिजे.
वा, खूप छान.
दादा, सद्यस्थितीमध्ये तुमच्याकडे कोणत्या पायाभूत सुविधा उभारण्यात आलेल्या आहेत?
तर आमच्या तेलगाव परिसरातील गट नंबर 137 मध्ये 1 हेक्टर 23 आर क्षेत्राचं माननीय नगर रचनाकार यांचे town planner final demarcated commercial in layout आम्ही करून घेतलं आणि भविष्यातल्या ज्या काही अडचणी असतात कृषी परवान्याच्या त्या आम्ही दूर केल्या. त्याच्यामध्ये आम्ही 1-1 हजार मेट्रिक टनाचे 2 गोदाम, 2-2 हजाराचे 2 असे एकूण 6,000 मेट्रिक टनाचे 3 गोदाम उभा केले.
वा.
60 बाय 80चा आम्ही स्वच्छता, क्लिनिंग, ग्रेडिंग, पॅकेजिंग, लेबलिंग एक प्लांट केला चालू. दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही 60 टनी वजन काटा एक उभारला तिथे आणि एक आधुनिक प्रतिकृती मॉडेल प्रोजेक्ट म्हणतो आपण त्याला, शेतकरी भवन, हमाल भवन, मुलांसाठी अभ्यासिका, भव्य दिव्य अग्निशमन यंत्रणा, वाहनतळ, अंतर्गत रस्ते, एक खूप मोठा एक आम्ही प्रकल्प, एक पथदर्शी प्रकल्प उभा केला नाबार्डच्या ह्याच्या मदतीने.
वा. हो. वा.
आणि त्या प्रकल्पावर आज जवळपास 6,000 मेट्रिक टनाचं स्टोरेज आमची साठवणूक आहे. अनेक बँकांनी जवळपास आता WDRAच्या माध्यमातून आम्हाला 80 पेक्षा जास्त बँकेशी आम्ही जोडलो गेलो आहेत. आणि मराठवाड्यातील पहिलं खाजगी क्षेत्रात इलेक्ट्रॉनिक निगोशिएबल वेअरहाऊस रिसिप्टचं आम्ही कामकाज चालू केलं आणि प्रत्यक्ष शेतकऱ्याला 9.5 अतिशय अल्प दराने कर्ज वाटप करून दिलं.
दादा, तुम्ही हे सगळं सांगतायत म्हणजे इतक्या सोप्या पद्धतीने तुम्ही सांगतायत, पण नक्कीच हे काम एवढं सोपं नाहीये.
नाही, त्याच्यामध्ये
<laughs> तुम्हाला खूप अडीअडचणींचा सामना याच्यासाठी करावा लागणार आहे.
अतिशय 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 बरोबर.
तर ह्या अडचणींबाबतीत काय सांगाल? सुरुवातीला काय काय अडचणी आल्या या गोदाम उभारणीमध्ये, याच्याविषयी काय सांगाल दादा?
तर या प्रकल्पातील प्रमुख अडचण होती आर्थिक होती. तर त्यावेळेला आणि माझी आर्थिक परिस्थिती जेमतेम होती. त्या सर्व कालखंडामध्ये काही वडिलाचे काही भूखंड काही विकलेले होते, त्याचे काही निधी होता आणि जवळपास बँकेने आम्हाला 75% कर्ज पहिल्या प्रकल्पाला, दुसऱ्या आणि 25% आम्ही स्वनिधी अशा प्रकारे हे चालू केलं.
अच्छा. बरोबर.
त्यासाठी मग आम्ही भूखंड विकले.
म्हणजे सुरुवातीचे जे भांडवल आहे ते गोळा करणं सगळ्यात अवघड काम होतं आणि ते तुम्ही स्वतःचं मग जमीन विकून हे केलं.
हां हां सहज का तर वडिलोपार्जित भूखंड काही विकले, काही आवश्यकता पडल्यावर आम्ही सुवर्ण कर्ज केलं, मी माझ्या पगारीवर तारण केलं, काही शेती कर्ज, अशा विविध माध्यमातून तसे मित्र नातेवाईक यांच्याकडून काही उसनवार घेतली आणि हा एक भव्यदिव्य प्रकल्प उभा केला आणि सर्वांच्या सहकार्यानेच हा धनुष्य पेलवणं सोपं झालं.
वा. दादा, तुम्हाला कधी असा विचार नाही आला की आपण एवढं उभारतोय खरं, पण ते समजा नाही यशस्वी झालं तर काय होईल, असे प्रश्नही मनात निर्माण झाले असतील नक्कीच?
हा, निश्चितच होते ते प्रश्न, कारण त्याच्यामध्ये खूप मोठी जोखीम होती. एकतर हा ग्रामीण भागातला प्रकल्प होता, मोंडा विहिरीत होता आणि तो उभा करणं, अनेक अडचणीवर मात करणं, तो यशस्वीपणे चालवणं, बँकेची परतफेड, पण इच्छाशक्ती आणि सर्वांचं सहकार्य आणि महाराष्ट्र ग्रामीण बँकेचं मुलाप्रमाणे त्यांनी केलेलं वेळोवेळी सहकार्य, या सर्व इच्छाशक्ती आणि मदतीवर आपलं जे म्हणतात ना आपलं की एहसान मेरे दिल पे तुम्हारा है दोस्तो, हे दिल तुम्हारे प्यार का मारा है दोस्त, त्याप्रमाणे सर्वांच्या सहकार्यामुळं धनुष्य पेलणं आम्हाला शक्य झालं.
वा. वा. दादा, या प्रकल्प उभारणीसाठी कोणत्या शासकीय योजनांचा फायदा तुम्ही घेतला आणि म्हणजे त्या इतर शेतकऱ्यांनाही त्याचा फायदा होईल आणि त्यांनाही प्रेरणा मिळेल की अशी योजना आपणही आपल्या भागामध्ये राबवायला हवी?
सदरील प्रकल्पासाठी आम्ही केंद्र शासनाच्या कृषी व शेतकरी मंत्रालयाअंतर्गत असणाऱ्या ग्रामीण भंडारण योजना 2004 मध्ये चालू झाल्या, तिचा आम्ही वापर केला.
ग्रामीण भंडार योजना.
योजना.
तर एकात्मिक कृषी पायाभूत सुविधा योजना, Integrated Scheme for Agriculture Marketing Infrastructure, ह्या योजनेमधली तिचा भाग होता. 14मध्ये आम्ही तो उभारला. 36 लाखाचा प्रोजेक्ट होता, 28 लाख कर्ज होता आणि स्वनिधी होता आमचा 8 लाख. आम्ही पूर्ण यशस्वी केला आणि उभारला. दुसऱ्या योजनेमध्ये आम्ही Integrated Scheme for Agriculture Marketing इन्फ्रास्ट्रक्चरचे थोडं त्यांनी बदल करून ॲग्रिकल्चर मार्केटिंग इन्फ्रास्ट्रक्चर, एकात्मिक विपणन पायाभूत सुविधा आणि कृषी विपणन पायाभूत निधी योजना, AIF, Agriculture Infrastructure Fund आणि ॲग्रिकल्चर मार्केटिंग ह्या दोन योजनेचा वापर केला. तर ह्या दोन योजनेमध्ये जवळपास प्रकल्प किमतीच्या 33% किंवा 1000 रुपये प्रति टनाप्रमाणे आम्हाला अनुदान मिळालं आणि 3% व्याज परतावा देखील मिळाला. तसेच या प्रकल्पाला 2 कोटीपर्यंतचे पायाभूत थक हमी आणि पत हमी मिळाली.
त्याच्यामुळे तुमचं काम सोपं झालं थोडं.
काम थोडं सोपं झालं.
दादा, एवढा मोठा व्यवसाय उभं करणं हे काय एकट्या दुकट्याचं काम नसतं. तर या गोदाम व्यवसायाची उभारणी करताना कुटुंबातील सदस्यांचा कसा हातभार लागला या व्यवसायाला, याच्याविषयी सांगा.
मी मुख्य मार्गदर्शक होतो, पत्नी ह्या प्रकल्पाची प्रवर्तक होती. मुलगा तेजस महेंद्र धुमाळ यांनी खूप मोठी या प्रकल्पासाठी मेहनत घेतली. त्याच्याबरोबर आमचे चुलते जिल्हा परिषद सदस्य अशोकरावजी लगड, पुन्हा म्हटलं तर मिट्टू लगड, महादेव धुमाळ, नातेवाईक तर मच्छिंद्र भिशे, आजूबाजूच्या परिसरातील मित्र, नातेवाईक सर्वांनी खूप मोठ्या प्रमाणात मदत केली. वेळोवेळी पैसा उपलब्ध करून दिला, उसनवारी दिली आणि त्याच्या सर्वांच्या सहकार्यातून अथक परिश्रमातून हा प्रकल्प उभा राहिला. कुटुंबाचं तर हे होतंच, परंतु महाराष्ट्र ग्रामीण बँकेचे अधिकारी, कर्मचारी, तसेच आता इलेक्ट्रॉनिक निगोशिएबल रिसिप्ट याच्यासाठी नॅशनल इलेक्ट्रॉनिक रिपॉझिटरीचे विलास पाटोळे, ॲल्विन जेकब, तसेच डायरेक्टर ऑफ मार्केटिंग इन्स्पेक्शनचे भिवेश कुमार जोशी, मुकेश गोवर, विशाल तलवडकर, महाराष्ट्राचे सहकारी विकास महामंडळाचे मंगेश तिटकारे, प्रशांत चासकर, Hemant Jagtap, तसे आमच्या सहकार चळवळीतील सहाय्यक निबंधक, सर्व अधिकारी, कर्मचारी यांनी खूप प्रत्यक्ष अप्रत्यक्ष व वित्तीय संस्थांनी खूप मोठी मदत केली व सहकार्य देऊन सतत मार्गदर्शन व प्रोत्साहन दिले.
या सर्वांच्या सहकार्यामुळे तुम्ही एवढा मोठा प्रकल्प तुमच्या भागामध्ये राबवू शकलात. तर दादा, आम्हाला सांगा की या प्रकल्पामुळे शेतकऱ्यांना, तुमच्या भागातले जे शेतकरी आहेत त्यांना कशा प्रकारे फायदा होत आहे सध्या?
हा, आता ह्या प्रकल्पामुळे ज्या काही काढणी पश्चात सुविधा असतात तर त्या 20 ते 25 किलोमीटरला मिळायच्या. ह्या सर्व सुविधा आपल्याला त्यांना अर्धा किलोमीटरच्या परिसरामध्ये स्थानिक अतिशय अल्प दरामध्ये दर्जेदार सुविधा स्वच्छता प्रतवारी मिळणार. त्यामुळे त्यांचा वेळ, पैसा, श्रम वाचला जाणार आहे. शास्त्रोक्त पद्धतीने साठविलं जाणार आहे माल, त्याच्यामुळे नासाडी टाळणार आहे आणि त्यांना योग्य भाव आल्यावर ते विकलं जाणार आहे आणि शेतमाल तारण देखील मिळणार आहे. म्हणजे एकूण ह्या मूल्यवर्धन साखळी क्लिनिंग ग्रेडिंगची, तर ह्याच्यामधून 10 ते 15% मूल्यवर्धन होणार आहे. आणि संत गाडगे बाबांच्या ग्रामगीतेमध्ये सांगितलेलं आहे त्यांनी मूल्यवर्धनाचं महत्व की कच्चा माल घेती सोन्यावानी, पक्का माल घेती विकती मातीवानी, कसे जगतील ग्रामजन पिकवून उपाशीच राहतील ना. त्याचप्रमाणे मूल्यवर्धन जर नसेल, शेतकऱ्याला त्याच्या मालाचा नाही मिळाला भाव योग्य, तर त्याचं एक जीवन आर्थिक सामाजिक खालावणार आहे.
वा,
ह्या मूल्यवर्धन साखळीतून 10 ते 15% त्याच्या चांगला भाव मिळाल्यामुळं किंवा ह्या सुविधा मिळाल्यामुळे त्याचं आर्थिक व सामाजिक विकासाला मदत होणार आहे आणि इकॉनॉमिक सोशल डेव्हलपमेंटचा एक खूप मोठा एक टप्पा हा प्रकल्प पूर्ण करणार आहे.
बरोबर. किती छान. दादा, आपण उभारलेल्या प्रकल्पामध्ये भविष्यातील काही तुमचं नियोजन असेल किंवा काही भविष्यातील विविध संधी आहेत की ज्या तुम्हाला घ्याव्याशा वाटतायत, तर त्याच्याविषयी काय सांगाल दादा?
हां, ग्रामीण त्यालाच एक संकल्पना आहे की उच्चतेतून श्रेष्ठत्वाकडे व मूल्यवर्धन साखळीतून आर्थिक व सामाजिक विकासाकडे.
हं, हं, हं.
तर त्याच धर्तीवर आपण आता ग्रामीण भागामध्ये अनेक अडचणीवर मात करून हा प्रकल्प उभारला. अनेक अडचणीवर मात करून नियोजनातून प्रकल्प उभारून आपण कार्यान्वित केला आणि ह्याच्यामध्ये फक्त प्राथमिक कृषी प्रक्रिया, किल्निंग, ग्रेडिंग, पॅकेजिंग.
हं, हं.
आता भविष्यामध्ये हा प्रकल्प इतर एक आदर्श प्रतिकृती उभा केलेला आहे, आपण मॉडेल प्रोजेक्ट म्हणतो. आणि ज्याप्रमाणे दीपस्तंभ काय करत असते की समुद्रातील जहाजांना मोठ्या प्रमाणावर मार्गदर्शन करते, तसाच हा प्रकल्प शेतकऱ्यांना मार्गदर्शन करून त्यांच्या आर्थिक सामाजिक विकासाला हातभार लावणार आहे.
हं, हं. वा.
तर आता त्याच्यानंतर द्वितीय तृतीय प्रक्रिया करणे आणि आणखीन शेतमालाचं मूल्यवर्धन करून आर्थिक विकासाला मदत करणे, तसेच हा प्रकल्प इतर उद्योजक यांना मोठ्या प्रमाणावर मार्गदर्शन करणार आहे.
दादा, तुम्ही स्वतः एक प्रयोगशील शेतकरी आहात आणि तुम्ही स्वतः कृषी पदवीधरी आहात आणि त्या अनुषंगाने तुम्ही या गोदाम पावती व्यवसायालाही तुम्ही सुरुवात केली आणि एवढ्या छान प्रकारे हा संपूर्ण जो प्रोजेक्ट आहे तो तुम्ही राबवला. तर या अनुषंगाने दादा, तुम्ही इतर जे शेतकरी आहेत, अशा प्रकारचा प्रोजेक्ट ज्यांना राबवायचा असेल किंवा जे आपले युवा उद्योजक आहेत की ज्यांना नवीन व्यवसाय सुरू करायचा असतो, तर अशा जणांना तुम्ही काय सल्ला द्याल, काय मार्गदर्शन कराल?
सदरील प्रकल्प एक हा दीपस्तंभाप्रमाणे अनेक अडचणीवर मात करून यशस्वीपणे उभा झालेला आहे आणि अडचणीतून संधी शोधून त्यांनी ती यशस्वीता केलेली आहे. स्वामी समर्थांनी मनाच्या श्लोकामध्ये सांगितले, केल्याने होत आहे रे, आधी केलेच पाहिजे. त्याप्रमाणेच हा प्रकल्प उभा राहून सर्व नवउद्योजक, शेतकरी, व्यापारी, लहान मध्यम मोठे शेतकरी, व्यापारी, उद्योजक आर्थिक विकासाबरोबर त्यांना एक दिशादर्शक देखील ठरणार आहे आणि तो एक निश्चितच एक त्यांच्या आर्थिक विकासातील एक मैलाचा दगड ठरणार आहे. आता शेवटी कोणत्याही गोष्टीमध्ये जीवनामध्ये काही वैशिष्ट्यपूर्ण अभिनव उभा करायचं म्हटलं तर त्याला त्याग लागतो आणि त्या त्यागातूनच ते निर्माण होत असतं. म्हणून बाबा बोरकरनी म्हणलेलं, दिव्यत्वाची जे ते प्रचिती ते ते कर माझे जुळती.
इतर शेतकऱ्यांना काय मार्गदर्शन कराल दादा, काय सांगाल तुम्ही?
इतर उद्योजकांना की एक त्यांनी आर्थिक विकासासाठी एक मोठं व्यासपीठ उपलब्ध करून दिलं आहे. इलेक्ट्रॉनिक निगोशिएबल वेअरहाऊस रिसिप्ट हा सगळ्यात मोठाचा आमच्या यशाचा एक सर्वोच्च बिंदू आहे आणि आज मराठवाड्यातील पहिलाच वखारगृह आहे की त्यांनी खाजगी वखारगृह आहे की इलेक्ट्रॉनिक निगोशिएबल वेअरहाऊस रिसिप्ट प्रमाणपत्र आल्या आल्या जवळपास महिनाभरामध्ये प्रत्यक्ष शेतकऱ्याला त्याचा लाभ दिला. त्याची यशोगाथा देखील आपल्या साहेबांनी यांनी सर्व मान्य केलेली आहे आणि सर्वांना विकासाचं एक आदर्श प्रतिकृती, मॉडेल प्रोजेक्ट म्हणतो, म्हणून हा प्रकल्प पुढे येणार आहे, मार्गदर्शन करणार आहे. त्याच्यामध्ये असे शेतकऱ्यांसाठी अत्याधुनिक प्रयोगशाळा भविष्यात उभारणं, त्याचबरोबर त्यांचे प्रशिक्षण केंद्र राबविणं, स्पर्धात्मक दराने आधारभूत किमती शासनाच्या बरोबरच इतर उद्योजक व प्रक्रियादाराच्या मदतीने मदत करणं, म्हणजे केल्याने होत आहे रे, आधी केलेच पाहिजे, त्याप्रमाणे प्रयत्न केलेच पाहिजेत आपण, त्याच्याशिवाय काही होणार नाही. जोखीम पत्करावंच लागणार आहे आपल्याला. एखाद्या वेळा त्याच्यामध्ये तोटा आला तर तो सहन करावाच लागणार आहे. आणि हे संपूर्ण यश आपण मिळवण्याच्या भावनेत जात असतो, पण कधी कधी अपयश बी मिळतं किंवा काही भाग तो अपयश किंवा तोटाही मिळतो, ते देखील उद्योजकांनी ह्यांनी पचवण्याची किंवा ते सहन करण्याची क्षमता ठेवली पाहिजे.
वा, हे सर्वात महत्त्वाचं आहे.
सर्वात महत्त्वाचं.
दादा, हे खूप छान सांगितलं तुम्ही. तर दादा, गोदाम पावती व्यवसाय तुम्ही स्वतः कसा उभारला आणि त्याच्यासाठी तुम्हाला काय काय अडचणी सहन कराव्या लागल्या आणि या सर्व अडचणींवर मात करत तुम्ही एक यशस्वी व्यवसाय कसा उभा केलाय याच्याविषयीची खूप छान माहिती आज आम्हाला तुमच्याकडून मिळाली. तर त्याबद्दल आकाशवाणीतर्फे तुमचे खूप खूप आभार दादा.
धन्यवाद. आम्हाला देखील ह्या विचाराला व्यासपीठ मिळवून दिलं आणि एक प्रकल्पाचं नाव जाऊन नवीन उद्योजकाला मार्गदर्शन करण्याची संधी मिळाली, त्याच्याबद्दल आम्ही देखील आभार व्यक्त करतो.
दादा, आशा करूया की तुमच्या या यशोगाथेतून प्रेरणा घेऊन अनेक युवा उद्योजक निर्माण होतील आणि तेही गोदाम पावती व्यवसाय हा सुरू करतील आणि यशस्वीरित्या राबवतील. तर याच सदिच्छेसह आजच्या या कार्यक्रमामध्ये आपण इथेच थांबूयात. गोदाम पावती व्यवसाय सुरू करणारे प्रयोगशील शेतकरी महेंद्र बनशी धुमाळ यांच्याशी आज आपण संवाद साधला.
आम्ही शेतकरी.